या कोपरा सभेसाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्मान्य नेते मंडळी पुढे उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी व तरुण सकाळी आपल्या प्रभागाचे दोन्ही उमेदवार आदरणीय वहिनी त्याचबरोबर विलासजी क्षीरसागर आणि आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय रेशमाताई आडगळे त्या देखील आपल्याला नक्कीच उद्या पर्वामध्ये येऊन भेट देणार आहे आज आपण खर तर ह्या निवडणुकीची पार्श्वभूमी जर बघितली तर आपण सगळ्यांनी मिळून एक लढा उभा केला आणि जवळपास त्रेचाळीस दिवसाचं साखळी उपोषण केल्यानंतर आपण आकलूजकर म्हणून तो लढा उभा करून त्रेचाळीस दिवस उपोषण केलं आणि त्याच्यानंतर आपलं ग्रामपंचायतीचं रूपांतर जे नगरपालिकेमध्ये झालं आणि दोन हजार एकवीस साली आपली नगरपालिका झाली आणि त्याच्यानंतरची पहिलीच निवडणूक आता होती त्यामुळं आपण निवडून दिलेले आपले लोकप्रतिनिधी त्या नगरपालिकेत नव्हते प्रशास प्रशासकाच्या मार्फत तो सर्व कामकाज सांभाळला जात होता परंतु तरी देखील आदरणीय मोठेदादांच्या रंजदत्तांच्या मार्गदर्शनाखाली भैयासाहेब बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या गावामध्ये जवळपास साठ कोटी रुपयाची विकास कामं करण्यामध्ये यशस्वी ठरलो म्हणजे जेव्हा आपलं कामकाज आपल्या ताब्यात देखील नव्हता तरी देखील आपली माणसं आहेत आपली कुटुंबातली मंडळी आहे ह्या लोकांच्या सुख सुविधेसाठी आपण प्रयत्न केला पाहिजे हा हेतू मनामध्ये ठेवून जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी आपण ह्या काळामध्ये आणला प्रभाग क्रमांक दहा पुरतच जर बोलायचं झालं तर आपण व्यंकटनगर येथे अंतर्गत कॉन्क्रीट बांधकाम करण्यासाठी जवळपास सत्तावीस लाख रुपये विजयनगर कॉलनी येथे महिला व पुरुष यांच्याकरिता नवीन सार्वजनिक शौचालय बांधण्याकरता जवळपास एकोणतीस लाख रुपये अकलूज नगर परिषद हद्दीतील व्यंकटनगर येथील चौकामधला जो आपला पुढचा चौक आहे तिथं आपण सुसज्ज असा सभाभांडप बांधला आहे त्याच्यासाठी जवळपास दहा लाख रुपये म्हणजे जवळ आपल्या नागरिकांना जे, आप जे घरातले बारके सुटके कार्यक्रम असतात बारसं असेल लग्न ठरवायचं असेल ह्या सगळ्या समारंभ कुठं बाहेर जाऊन त्यांनी भाडं भरून कार्यक्रम कुठला हॉल घ्यायची गरज पडणार नाही ना ह्या हेतूने आपण तो सभा मंडप आज तिथं बांधलेला आहे त्याचबरोबर व्यंकटनगर इथे अंडरग्राऊंड आं, गटरसाठी जवळपास सत्तावीस लाख रुपये डॉक्टर कदम गुरु यांच्या दवाखान्यापर्यंत कॉन्क्रीट गटर बांधण्यासाठी जवळपास एकोणपन्नास लाख रुपये त्याचबरोबर व्यंकटनगर अमय लोंडे घर ते संदेश रनोरे घर येथे स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी जवळपास चार लाख रुपये मोहन तिकोटे व दीपक वाघमारे घर या रस्त्याचे जो स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी जवळपास चार लाख रुपये व्यंकटनगर येथे शौचालय बांधण्यासाठी जवळपास तीस लाख रुपये म्हणजे आपल्या प्रभागामध्ये जवळपास एक कोटी शहात्तर लाख रुपयेचा निधी आपल्या केवळ एका प्रभागामध्ये आपण आणला म्हणजे जेव्हा आपल्या आपल्याकडे कामकाज देखील आपल्या चालत नव्हतं तर आपल्या प्रभागात एवढ्या भरघोस निधी आपण आणण्यामध्ये यशस्वी ठरलो आणि हे सगळं का केलं तर तुम्ही सगळी कुटुंबातली तुम म्हणजे आज जसं तुम्ही आज जी मगाशी म्हणाला की ही चौथी पिढी आहे की तुमचं आणि आमचं नातं हे जोडलं गेलेलं आणि हे कधीच मिटू शकणार नाही एकोणीशे एकाहत्तर सालचा आपण फलक परवा दिवशी तिथं बघितलं विजयनगर कॉलनीची स्थापना अठरा मे एकोणीसशे एकाहत्तर विजयनगर कॉलनीची स्थापनाच आदरणी विजयदा केली आपल्या लोकातल्या आपल्या मंडळीला हक्काचे घर असावं त्या हेतूने ह्या विजयनगर कॉलनीची स्थापना एकोणीसशे एक्काहत्तर साली आपण केली म्हणजे एवढा दूरदृष्टीचा विचार आपल्या नेतृत्वाने आपल्या गावाविषयी आपल्या लोकांविषयी ठेवलेला आहे त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे तर बरीचशी मंडळी ग्रामपंचायत काळामध्ये ग्रामपंचायतचे कर्मचारी हो, होते त्या काळात देखील तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ग्रामपंचायतीकडे निधीचा अभाव असायचा परंतु तो निधी देखील काटकेसरीने वापरून आपण आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त कशी कामं करता येईल हा त्या काळी देखील प्रयत्न केला आणि कधी कधी तर असं असायचं की दिवाळी यायची आणि ग्रामपंचायतीकडे पैसे द्यायला पगार करायला पैसे नसायचे तेव्हा स्वतःच्या खिशातनं देखील देण्याची वेळ आली तर मी ते करायचो आणि आपल्या नागरिकांना दिवाळी सुखाने जावी असा विचार महत्वाट कुठे केला आहे त्याचबरोबर आपण बघितलं तर कोविड सारखा महाभयंकर प्रसंग आपल्यावर चालून आला आणि त्या काळात जवळपास बाळदादांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आपलूज मधल्या साडेसहा हजार कुटुंबांना शिधाचं किट आपण बनवून सगळ्यांना दिलं कारण का कुठं माल मिळत नव्हता माल मिळ काम केलं नव्हतं हातात पैसे नव्हते लोकांच्या तर हे विचार करून आपण साडेसहा हजार कुटुंबांना तेव्हा घर पोहोच शिधा दिला हे सगळं का, का केलं तर तुम्ही सगळी आमच्या कुटुंबातली म्हणजे या तेवढं प्रेम तुम्ही आजवर आम्हाला दिलेलं आहे आणि आमचं देखील कर्तव्य आहे की आम्ही तुम्हाला सगळ्यांना त्या प्रकारच्या सुखसुविधा द्याव्या त्यासाठी आपण हे केलं त्याचबरोबर के परवाच महादेवांना मला सांगितलं की आपल्या ह्या विजयनगर कॉलनीची आता मागणी आहे की जी जमीन आदरणीय विजयदा एकोणीसशे एकाहत्तर साली आपल्याला विजयनगर कॉलनीच्या रूपाने दिली ती देखील आता नागरिकांच्या नावावर करून मिळावी निश्चितप्रमाणे विजयनगर कॉलनीच्या सगळ्या रहिवास्यांना मी खात्री देऊ इच्छितो की निवडणूक झाली की आपण सगळे मिळून त्या विषयावर बसूया आणि त्यातनं मार्ग काढू निश्चितप्रमाणे खात्री करायचं कारण नाही ना ही तुमच्या हक्काची जमीन आहे ही तुमचीच आहे आणि पुढं देखील तुमच्या नावावर कशी करता येईल ह्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करणार त्याचबरोबर आपल्या गावामध्ये अनेक अजून विकास कामं आपल्याला करायची विलास क्षीरसागरांनी सांगितलं की बुद्धविहारासारखा एक मोठा प्रकल्प आता आपण राबवतोय. आहे आपला जो म बायपास आहे मसूद माळपासला तिथं आपण सुसज्ज असं विहार तिथं उभा करणार आहे आणि आदरणीय दादांच्या आमदार फंडातून आणि भैयांच्या खासदार फंडातून आपण जवळपास तिथं चहा चाळीस लाख रुपयाची तरतूद केलेली देखील आहे जसं हे इलेक्शन पार पडेल तसं त्या बुद्ध विहाराच्या कामाला सुरुवात होणार आहे त्यामुळे त्या बाबतीत देखील आपण सगळ्यांनी निश्चिंत रहा आम्ही सगळेजण ते काम निश्चितपणे लवकरात लवकर संपवून देऊ त्याचबरोबर आपल्याला घरकुल योजना देखील राबवायची आता अण्णा जमीन तर नावार करून मिळेलच परंतु जर कुठल्या नागरिकाला घराची गरज असेल तर ती देखील संपूर्ण मग विकासनगर असेल महर्षी कॉलनी असेल घरकुल असेल विजयनगर कॉलनी असेल या सगळ्या परिसरांमध्ये नवीन घरकुल योजना आणण्याचं देखील आपलं स्वप्न आहे ते देखील आदरणीय भैयांच्या यांच्या वंदांच्या मार्गदर्शनासाठी आपण आलो अधिकचं मी काय बोलणार नाही आता कोण अपप्रचार इथं करते असं भयांच्या बोलण्यात न आलं मी सगळ्यांना सांगू इच्छितो ही निवडणुकीला तुम्ही उमेदवार कोण आहे बघायचं काही कारणच नाही निश्चितप्रमाणेच आपल्या घरातलीच मंडळी तो उभा आहे भया ते कुटेंच्या वहिनी उभा आहेत आणि सागर विलाश सागर आहेत हे तुमच्या कुटुंबातलीच मंडळी आहे परंतु उमेदवाराचं नाव न बघता आपले हे तो उभा आहेत ह्या हेतूने तुम्ही सगळ्यांनी उद्या सांगू उद्याच्या दोन तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान आहे आणि आपल्याला एका व्यक्तीला तीन मतदान करायचे आणि तिन्हीचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस विजयदादांचा उमेदवार आणि तुतारी वाजवणारा माणूस आणि तीन शिक्के आपण एवढंच लक्षात ठेवा आणि आपल्या ह्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतदान करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शुद्ध थांबवतो